Hi friends, Ruchkar Khana Khajana चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मी आज आपल्याला गव्हाच्या पिठाच्या कापण्या कशा करतात आषाढमध्ये स्पेशल असतं ते सर्वांच्या घरी, तर ते मी आज माझ्या पद्धतीने मी कशी करते ते सांगणार आहे. इथे मी एक पातेला घेतलेला आहे. आता इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे, तो या पातेल्यामध्ये मी ट्रान्सफर करते. आता याच्यामध्ये साधारण एक वाटी मी पाणी घालते आणि या पाण्याचा फक्त आपल्याला पाण्यामध्ये फक्त आपल्याला हा गूळ विरघळवून घ्यायचा आहे, याचा पाक नाही करायचा आपल्याला. आणि हे सतत थोडंसं आपल्याला हलवत राहायचं आहे, नाहीतर गूळ खाली लागू शकतो. सो आपल्याला हा गूळ फक्त विरघळवून घ्यायचा आहे. पहा, आता इथे गूळ पूर्ण विरघळलेला आहे. आता मी गॅस बंद करते आणि हे गुळाचं पाणी जे आहे आपल्याला ते कोमट होईपर्यंत बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत ते कोमट होईपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊया. आता इथे मी एक प्लेट घेतलेली आहे, त्यामध्ये 2 वाट्या मी हे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने मी अर्धे वाटी इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी एक चमचाभर वेलची पावडर टाकते आणि थोडंसं चवीपुरतं मीठ, अगदी थोडंसं. गोडाच्या पदार्थात केव्हाही मीठ घातलं की त्याची टेस्ट मस्त येते. आता हे पण हाताने सगळं मिक्स करून घेऊया. आता या पिठामध्ये आपल्याला एक मोठा चमचाभर तेल घालायचं आहे. आणि हे तेल पूर्ण पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे, ज्यामुळे कापण्या आपल्या कुरकुरीत छान होतील. आता तेल हे पिठाला व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. हे पहा, आपण मी मुठी आवळली की व्यवस्थित असं हे मुठी आवळली जाते. सो याच्यामध्ये व्यवस्थित आता तेल मिक्स झालेलं आहे. आता आपण पुढची प्रोसेस करूया. आता गुळाचं पाणी कोमट झालेलं आहे. आता आपण हा गुळाचं पाणी ना गाळून घेऊयात, म्हणजे गुळामध्ये जो काही कचरा असेल तो चाळणीमध्ये राहील. आता पाणी गाळून घेतलेलं आहे. आता आपण हे पाणी घालून आता आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडंसं आपण हा गुळाचं पाणी घालायचं आहे आणि घट्ट असं मळून घ्यायचं आहे. आपल्या चपातीच्या पिठापेक्षाही थोडंसं घट्ट.
हे पहा, आता हे व्यवस्थित मळून झालेलं आहे आणि पहा किती घट्ट आहे. हे आता एक 15-20 मिनिटासाठी याला भिजू द्यायचं आहे या पिठाला. सो आपण 15-20 मिनिटानंतर आपण पुढची प्रोसेस करूया. आता हे व्यवस्थित भिजलेलं आहे 15-20 मिनटं. आता आपण हे लाटायला घेऊया. आता मी इथे पोळपाट घेतलेला आहे, त्याच्यावर मी खूप सारे असे पांढरे तीळ घालणार आहे आणि त्याच्यावर हा गोळा ठेवून पुन्हा याच्यावरही पांढरे तीळ घालायचे. थोडे थोडे करून घालते वर, नाहीतर लाटताना ते बाहेर पडून जातात. थोडंसं मोठा साईज झाला की आपण याच्यावर पुन्हा घालूयात. आता हे पांढरे तीळ आपण घालूयात, जेणेकरून सगळीकडे व्यवस्थित लागले जातील ते. आता हे जाडसर असं आपल्याला लाटून घ्यायचं आहे. पहा किती सुंदर दिसते पांढऱ्या तिळामुळे. पहा दोन्ही साईडला व्यवस्थित लाटून घ्यायचं आपल्याला. हे पहा, आता इतपत असं जाड लाटलेलं आहे मी. आता याच्या आपण वड्या करून घेऊयात, म्हणजे कापण्या करून घेऊयात. आता मी चाकूच्या सहाय्याने तुम्हाला जेवढा मोठा म्हणजे साईज हवा आहे तेवढा तुम्ही करू शकताय. आषाढ महिन्यामध्ये बहुतेक सगळ्यांकडे केला जातो हा पदार्थ. तर मी आता हे डायमंड शेपमध्ये कट करते. हे पहा, अशा पद्धतीने मी आता हे सगळे करून घेते. मग पुढची प्रोसेस आपल्याला बघायची. हे अशा पद्धतीने आता सगळ्या कापण्या तयार झालेल्या आहेत. आता आपण गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेलं आहे. ऑलरेडी तेल गरम झालेलं आहे. आपण आता हे व्यवस्थित मध्यम आचेवर तळून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये आपण हळूहळू हे सोडायचे आहे. तेल गरम झालेलं आहे मस्त.
मध्यम आचेवर तळायचे आहेत. फास्ट तळलं की वरून करपले जातील, तळल्यासारखे दिसतील, पण आत ते मऊ राहतात. सो मध्यम आचेवर आपल्याला हे व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. पहा, आता हे छान गोल्डन कलरवर तळलेले आहेत. हे आपण आता काढून घेऊया. अशा प्रकारे सर्व कापण्या आपण आता तळून. अशा पद्धतीने गव्हाच्या पिठाच्या ह्या आषाढ स्पेशल कापण्या तयार आहेत. तुम्ही ज्वारीच्या पिठाच्या किंवा बाजरीच्या पिठाच्याही अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. आणि जर ही माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, बेल आयकॉन जरूर प्रेस करा. Thank you.